नमस्कार, मी गायत्री. आज आपण गाड्यावर भेटतात तसे कोबी मंचुरियन रेसिपी पाहणार आहोत. तर एक पदार्थ वापरून आपण हा कोबी मंचुरियन एकदम टेस्टी आणि क्रिस्पी बनवणार आहोत. तर पाहूयात. रेसिपी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. रेसिपी पाहूयात. यासाठी मी हा कोबी घेतला आहे. हा मी खिसून घेतलेला आहे. आधी पाण्याने स्वच्छ धुतला आणि त्यानंतर याला खिसून घेतलेला आहे. तुम्ही हवे तर याला मिक्सीमध्ये पण काढून घेऊ शकता. हा खिसून घेतलेला कोबी पावभर. यानंतर यामध्ये आपण पोहे घालणार आहोत. हे पोहे मी एकदा पाण्याने स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेले आहेत. आणि यानंतर यामध्ये आपण मैदा घालणार आहोत. मैदा घालून थोडासा मैदा घालायचा, अर्धी वाटी. आणि यामध्ये आता मी लसूण पाकळ्या ज्या की कट करून घेतलेल्या आहेत त्या घातल्या. अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण हा जास्त प्रमाणात घातला तर कोबी मंचुरियन एकदम टेस्टी लागतात. यानंतर काही मसाले, मीठ घालायचं आहे. यामध्ये मी सॉसेस ॲड करणार आहे. हा सोया सॉस आहे, हा 1 चमचा घेतला आहे. हा योग्य प्रमाण वापरून तुम्ही कोबी मंचुरियन एकदम टेस्टी बनवू शकता. यामध्ये शेजवान चटणी घातली आहे, ही पण 1 चमचा घेतली आहे. आता याला छानपैकी एकत्र करून आपण मिक्स करून घेणार आहोत. तर मिक्स छान हाताने करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपण फूड कलर घालणार आहोत. ऑप्शनल आहे फूड कलर. 1 चमचा घातला. पाणी घालून त्यामध्ये एक चिमूटभर कलर घेतला आणि त्यामध्ये पाणी घातलं 1 चमचा. हे मिक्स करायचं आहे, कलर छान येतो. तर आता हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मी चमच्याने केले, नंतर हाताने करून घ्यायचं आहे, कारण पोहे हे एकत्र होतात आणि पोह्यांनी एकदम छान क्रिस्पी असे पकोडे बनवून तयार होतात मंचुरियनचे. तर मी हाताने आता याला छानपैकी मिक्स केलेला आहे. दाबून मिक्स करायचे. याच पद्धतीचे राहिले, यात पाणी ते काहीच टाकायची आवश्यकता नसते. त्यामुळे हे असे छानपैकी कोबीचं पाणी सुटते, त्याच पाण्यामध्ये हे मिक्स होतात. तुम्ही पाहू शकता या पद्धतीचं. आणि याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेल एकदम छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे हे क्रिस्पी होतात. आणि आपण सोडतो तसंच हाताने, याचा कुठलाही आकार नसतो, हाताने याला या पद्धतीने सोडून घ्यायचं आहे. एक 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 कडक तेलामध्ये बुडबुडे येतात आणि छानपैकी हे क्रिस्पी मंचुरियन बनवून तयार होतात.
तुम्ही पाहू शकता एक एक मी मंचुरियन टाकून घेतलेला आहे आणि आता याला आपण फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करतानाही गॅस फुलच पाहिजे, म्हणजे हा पटकन आणि क्रिस्पी असे तयार होतात. गॅस मीडियम करायचा नाही आहे. आता फ्राय पॅनमध्ये फ्राय होऊ द्या. 5 मिनिटांनंतर याची साईड उलटून घ्यायची आहे. गोबी मंचुरियन एकदम मस्त बनवून तयार होतील. तुम्हाला कुठेही बाहेर जायची आवश्यकता पडणार नाही. केव्हाही खावासे वाटले तर तुम्ही या पद्धतीने सोप्या पद्धतीने कोबी मंचुरियन घरी बनवू शकता. साईड पलटून याला फ्राय करून घेतले. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे कोबी मंचुरियन बनवून तयार झालेले आहेत. कुठेही ऑइलही राहणार नाही, एकदम कुडूम कुडूम असे मस्त खायला लागतील. अशा पद्धतीचे हे कोबी मंचुरियन गरम गरम तुम्ही करून घेऊ शकता. एकदम मस्त असे कोबी मंचुरियन घरच्या घरी बनवून तयार होतात आणि कमी सामानामध्ये, आपल्याला याला सामानही जास्त लागलेलं नाही आहे. मैदा हा आपल्या घरीच असतो अवेलेबल आणि पोहेही घरीच असतात. अशा पद्धतीचे कोबी मंचुरियन रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर चॅनलवर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.